कोणतीही निवडणूक नसताना देखील मी पावसात भाषण केलं असं वाक्य आहे Chandrakant Patil यांचं. भाजप नेते Chandrakant Patil सोलापुरातील रामवाडी येथे आई प्रतिष्ठान आयोजित एका कार्यक्रमाला गेले होते. मुलींना इंजिनिअरिंग आणि मेडिकलचं मोफत शिक्षण, नंतर महिलांना पिंक ऑटो रिक्षा मिळणार, त्याशिवाय महिलांना दरवर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या सगळ्यांच्याच अनुषंगाने कृतज्ञता मेळाव्याचं आयोजन या रामवाडीत करण्यात आलं होतं. Chandrakant Patil यांनी या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली, पण ऐनवेळी सोसाट्याच्या वाऱ्यामध्ये मंडप उडाला. मंडप उडाल्यानंतर पाऊस सुरू झाला, पण लोक काही तिथून हटली नाहीत. महिला देखील जागीच बसून राहिल्या. मग मात्र चंद्रकांत पाटलांनी माईकवर ताबा घेतला, डोक्यावर कुणीतरी छत्री धरली आणि भाषणाला सुरुवात केली. अर्थात भाषण करताना चंद्रकांत पाटलांनी sharad पवारांना कोपरखळी मारली. कोणतीही निवडणूक नसताना मी पावसात भिजलो आणि भाषण केलं असं म्हणत त्यांनी sharad पवारांना कोपरखळी मारली. अर्थात Chandrakant Patil यांनी कोणतीही निवडणूक नसताना भाषण केलं आणि पावसात भिजून भाषण केलं हे सांगण्याची मुळात गरज होती का, हा पहिला मुद्दा. पण दुसरी गोष्ट, कार्यक्रमाचं नियोजन आणि हा सगळा जर विचार केला तर मंडप तर उडालाच, पाऊस पण पडला, पण चंद्रकांत पाटलांनी मात्र आपलं भाषण त्या ठिकाणी उरकलं आणि अशा सगळ्या अंगणवाडी सेविकांपासून आशाताईंपर्यंत जे मानधन सरकारनं वाढवलेलं आहे किंवा महिलांसाठी ज्या काही योजना राबवलेल्या आहेत किंवा नवीन योजना सरकारनं आणलेल्या आहेत त्याबद्दल आनंद व्यक्त होतोय आणि त्याबद्दलची ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी या मेळाव्यास आलो होतो असं चंद्रकांत पाटलांनी सांगितलं. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.